पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यावसायिक शिक्षण विभागाचे स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा हुतात्मा स्मृती मंदिर येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सोलापूर माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सरस्वती नटराज व श्री मार्कंडेय महामुनीच्या प्रतिमेचे पूजनसह दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, सर्वश्री विश्वस्त विजयकुमार गुलापल्ली, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, संगीताताई इंदापुरे, श्रीनिवास इप्पाकायल तसेच कुचन कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर, सौ भूमपल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल, बिटला प्रशालेच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल व माजी प्राचार्य मधुकर गवळी, रोटेरियन धनश्री केळकर उपस्थित होते. कुचन प्रशालेच्या स्नेहसंमेलनामध्ये सादर करण्यात आलेल्या तेलुगू, मराठी आणि हिंदी भाषिक विविध गाण्यावर कलाकार विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याचे पालकांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरणाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणी यांनी तर पुरस्कार प्राप्त गुणवंत विद्यार्थी यादी वाचन बसवराज हिटनाळी यांनी केले, तर आभार मधुकर धर्मासाले यांनी मानले. स्नेहसंमेलनाच्या निवेदनाचे कार्य सहशिक्षक संजीव बोरला, रुपाली कवडे, सपना मोरे आणि अविनाश जतकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते.
बहिणीच्या लग्नासाठी वडिलांनी साठवलेले पैसे आणि दागिने त्यांनी विकले आणि ते त्या इंटरव्ह्यूला गेले. दुर्दैवानं त्या इंटरव्ह्यूमध्ये ते अयशस्वी ठरले, नापास झाले. आता परत कोणत्या तोंडानं तोंड दाखवू घरी? सगळे पैसे खर्च झाले, आता जायला पण पैसे नाही. म्हणून हा तरुण ऋषिकेशच्या गंगेच्या काठावर आत्महत्या करण्याचा विचार करत होता. त्या ठिकाणी शिवानंद नावाचे महाराज होते. त्यांनी तत्क्षणी ओळखले की ह्याच्या मनाची काहीतरी वेगळीच चलबिचल आहे. त्यांनी एपीजींना घेऊन आले स्वतःच्या आश्रमात, त्याची विचारपूस केली, त्याला खायला खाऊ घातलं, पाच सहा दिवस स्वतःजवळ ठेवलं आणि एकच गोष्ट सांगितली की तू आता या क्षणी अयशस्वी ठरलाय, त्याचा अर्थ असा आहे की देवानं नियतीनं याच्यापेक्षाही मोठं कार्य तुझ्याकडून करण्याची योजना केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.